नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं आमच्या jay chaudhary creator या चॅनलच्या न्याय प्रबोधन या खास कार्यक्रमात. मायबाप प्रेक्षक हो, सत्य आणि न्याय तुमच्यासमोर मांडणे हे आमच्या चॅनलचे एकमेव उद्दिष्ट आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला अन्यायाविरुद्ध लढण्याची ताकद दिली, पण आज काही लोक याच महामानवाचे नाव घेऊन पदावर बसतात आणि आपल्याच समाजातील तरुणांच्या हक्कांवर आणि त्यांच्या न्यायावर गदा आणतात. आज आम्ही तुम्हाला एका अशाच तरुणाची कहाणी सांगणार आहोत, ज्याला कामाच्या ठिकाणी जातीवाचक अत्याचार सहन करावा लागला. इतकेच नाही तर त्याला न्याय मिळवून देण्याऐवजी पिंपरी विधानसभा मतदारसंघाचे एक माननीय प्रतिनिधी व विधानसभेचे उपाध्यक्ष माननीय अण्णासाहेब बनसोडे यांच्या विश्वासावर त्याने तक्रार मागे घेतली आणि परिणामी त्याची नोकरी गेली. हा एका तरुणाचा विश्वासघात आहे आणि एका मोठ्या फसवणुकीची ही कहाणी आहे. आजचा हा विषय केवळ एका व्यक्तीचा नाही, तर लोकप्रतिनिधी आपल्या पदाचा गैरवापर करून सामान्य नागरिकांशी कसा खेळ करतात याचे ज्वलंत उदाहरण आहे. या अत्यंत महत्त्वाच्या विषयाचे सखोल विश्लेषण पाहण्यासाठी आमच्या jay chaudhary creator चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया एका सत्य आणि गंभीर प्रकरणाचा वेध. सामाजिक प्रबोधन आणि आव्हान. प्रेक्षक हो, श्री विनोद विठ्ठल खुरुंगळे याच्यावर टाटा मोटर्स पिंपरी येथे झालेला अन्याय आणि त्यानंतर मा अण्णासाहेब बनसोडे यांच्या कथित हस्तक्षेपाने झालेली फसवणूक हे आपल्या लोकशाहीसाठी आणि समाजासाठी अत्यंत चिंताजनक आहे. या प्रकरणातून स्पष्ट होणारे गंभीर निष्कर्ष. एक, पदाचा गैरवापर. लोकप्रतिनिधींनी आपल्या समाजाच्या आणि पदाच्या अधिकाराचा उपयोग पीडिताला न्याय मिळवून देण्यासाठी करावा, न की आरोपीची हितसंबंध जोपासण्यासाठी. या प्रकरणात लोकप्रतिनिधींच्या शब्दावर विश्वास ठेवल्यामुळे एका गरीब तरुणाची नोकरी गेली आणि त्याचे भविष्य अंधारात आले. मुद्दा क्रमांक 2, दोनदा अन्याय. विनोद खुरुंगळे याच्यावर कामाच्या ठिकाणी जातीवाचक अत्याचार झाला, हा पहिला अन्याय आणि त्यानंतर लोकप्रतिनिधींच्या विश्वासावर तक्रार मागे घेऊन नोकरी गमावणे हा दुसरा आणि त्याहून मोठा विश्वासघात.
तिसरा मुद्दा बघा, बाबासाहेबांच्या कार्याचा विसर. जे लोक स्वतःला समाजाचे नेतृत्व करणारे मानतात त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्यागाचा आणि कार्याचा त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्यागाचा आणि कार्याचा विसर पडून केवळ राजकारण करणे हे समाजाचे मोठे दुर्दैव आहे. आमचे विनम्र आवाहन मायबाप प्रेक्षक जनतेला विनंती आहे की तुम्ही या प्रकरणाकडे गांभीर्याने लक्ष द्या. श्री विनोद खुरुंगळे यांना न्याय मिळवून देणे हे आपली सामूहिक जबाबदारी आहे. आवाज उठवा. सोशल मीडिया आणि इतर माध्यमाद्वारे या अन्यायाविरुद्ध आवाज उठवा. मदत करा. पीडित व्यक्ती श्री विनोद खुरुंगळे, मोबाईल नंबर 9922926384 यांना कायदेशीर आणि नैतिक मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करा. आमदार साहेबांनी हे प्रकरण कशा प्रकारे हाताळायला हवं होतं हे कमेंटमध्ये जरूर सांगा. न्याय प्रस्थापित होईपर्यंत आमचे jay chaudhary creator channel या विषयाचा पाठपुरावा करत राहील. आपण एकत्र लढूया तरच या देशात सर्वांसाठी समान न्याय मिळेल. जय हिंद, जय भीम, जय भारत, जय संविधान. मित्रांनो, आमचा हा छोटासा प्रयत्न आहे विनोदला न्याय मिळवून देण्यासाठी. आपणही सहभागी व्हा. धन्यवाद.